Hello friends and welcome to Tasty Recipes with Dhanashri. आज मी तुम्हाला दाखवणार आहे डाळ तांदळाची आपली साधी खिचडी. चला मग साहित्य आणि कृती बघून घेऊयात. डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेत मी इथे. एक वाटी डाळ आणि एक वाटी मुगा तांदूळ, मुगाची डाळ घेतली आहे मी इथे. मुगाच्या डाळीची खिचडी दाखवणार आहे मी. लगेच इथे कुकर ठेवला आहे गॅसवर. फोडणी करून घेणार आहे मी आधी. आधी का काही जण आधी शिजवून मग फोडणी करतात, मी अशा पद्धतीची करते. तेल घातलं आहे मी कुकरमध्ये. जिरं, मोहरी, हळद, हिंग, लसूण, कढीपत्ता असे वेगवेगळे प्रकार तुम्ही फोडणीमध्ये ॲड करू शकता. काहींना कांदा आवडतो, कांदा घालू शकता. पेशंटसाठी किंवा आजारी माणसासाठी, लहान मुलांसाठी बेसिकली ही खिचडी खूपच हेल्पफुल असते. एक तर खूप चावायला लागत नाही, त्यामुळे एक संध्याकाळचं हलकं फुलकं जेवण आपण म्हणू शकतो ह्याला. मी हा घातली फोडणी. त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी घालून जे डाळ तांदूळ धुतले होते ते मी त्याच्यात घालून घेणार आहे. आणि मी एका वाटीच्या प्रमाणाला एक ग्लास पाणी घेतलं आहे, कारण मला ही मऊसूत करायची आहे, माझ्या लहान मुलीला भरवायची आहे, त्याच्यामुळे मला ही मऊसूत करायची आहे. मऊसूत मस्त लागते, त्याच्यासोबत उडदाचा पापड किंवा काही तळण असलं की त्याला काही मजा वेगळीच येते. लोणचं पण खाऊ शकतं त्याच्यासोबत. अर्थात पेशंट्सला किंवा आजारी माणसांना लोणचं चालत नाही, पण एक थोडीशी चव पण येते आणि पोटभर खाल्लं जातं ह्याच्याने. त्यामुळे नक्की तुम्ही हे ट्राय करून बघा. संध्याकाळी जरा दुपारचं जास्ती झालेलं जेवण असेल तर संध्याकाळच्या वेळेला ही ट्राय करायला अगदीच हरकत नाही. शिट्टी करून घेते मी इथे. चार शिट्ट्या केल्या मी. तयार आहे मस्त खमंग अशी डाळ तांदळाची, मुगाच्या डाळीच्या डाळीची मस्त अशी खिचडी. ट्राय करून बघा, कमेंट करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.